Jimmy entertainment तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जिमीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
बोलले बोलले. फिक्र त्याला घुमाई पकडून नाही. अच्छा, बॉल घुम, बॉल घुम खाली.
जिमी कशी खेळते बघा दिया संग.
ला लागा ला.
Which ball? Give me ball. Which? Jump. Jump, jump. Good girl. Yay. Jimmy jump. Ah.
One, two, three.
येडी ती बॉलला.
Stay.
Ball लय आवडतो जिमीला बरं का.
Stay. Go.
जास्त करून आहे ना दिया संग जिमी जास्त खेळते बरं का. तिला दिया संग खेळायला आवडतं. आज जिमीला आंघोळ करायची. जिमी लय घाण झाली आज.
अय्यो अय्यो.
जिमीचा व्हिडिओ हा शेवटचा आहे पुण्याच्या घरामध्ये. उद्या आम्ही मुंबईला जाणार आहे ना जिमी? आमची सुट्टी संपली, आता आम्ही मुंबईला जाणार. दिया खूप खेळली पुण्यातल्या घरात.
Stay baby, stay. आता बघ तुला गो बोलली ना तरी जाणार तुझ्याकडे. Jimmy, go go. Wait, थांब. Sit, sit down, sit, stay. हां, पुढं पुढे या.
5 महिन्याची झाली जिमी आता दिया.
स्टे, स्टे.
ऐकलं का दिया?
स्टे. हो.
5 महिन्याची झाली आता जिमी आज. आज नाही, 27 तारखेला. आज 31 तारीख आहे ना, 27 तारखेला झाली दी जिमी 5 महिन्याची. बघा किती मोठी झाली जिमी, किती छोटी होती.
एट.
का कशी बॉल खेळते, खाते बॉल ती. दात तुटले सगळे जिमीचे, नवीन दात येतात. चला बाय करा, bye Jimmy, bye.
Bye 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 bye.